सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला सुनबाई मला आली पाहिजे मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
हिला उठाया वाजले आठ, हिला उठाया वाजले आठ, हिला उठाया वाजले आठ, हिला उठाया वाजले आठ.
हिला उठाय वाजले आठ, हिला उठाय वाजले आठ, हिला उठाय वाजले आठ, हिला उठाय वाजले आठ.
आत्याबाई पाना माझा थाट, पाना माझा थाट, आत्याबाई पाना माझा थाट, पाना माझा थाट.
आत्याबाई पान माझा ताट, आत्याबाई पान ताट, आत्याबाई पान माझा ताट, पान माझा ताट.
सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला आली मायले मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
हिला उठाया वाजले नऊ, हिला उठाया वाजले नऊ. आत्याबाई घाला ना मला जेऊ, घाला ना मला जेऊ.
हिला उठाय वाजले नऊ, हिला उठाय वाजले नऊ. आत्याबाई गाला जेऊ, आत्याबाई गाला जेऊ, आत्याबाई
आत्याबाई घाला ना मला जेऊ, घाला ना मला जेऊ. आत्याबाई घाला ना मला जेऊ, घाला ना मला जेऊ. सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला आली मायले मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
हिला उठाया वाजले अकरा, हिला उठाया वाजले अकरा. आत्याबाई पाना माझा नखरा, पाना माझा नखरा.
हिला उठाय वाजले अकरा, हिला उठाय वाजले अकरा. आत्याबाई पाना नकरा, पाना माझा नकरा.
आत्याबाई पाना माझा नखरा, पाना माझा नखरा. आत्याबाई पाना माझा नखरा, पाना माझा नखरा.
आत्याबाई पाना माझा नकरा, पाना माझा नकरा, पाना माझा नकरा, पाना माझा नकरा.
सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला आली मायले मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
हिला उठाया वाजले बारा, हिला उठाया वाजले बारा. आत्याबाई स्वयंपाक झाला का सारा, स्वयंपाक झाला का सारा.
उठा वाजले बारा, हिला उठा वाजले बारा. आत्याबाई स्वयंपाक झाला सारा, स्वयंपाक झाला का सारा.
आत्याबाई स्वयंपाक झाला का सारा, स्वयंपाक झाला का सारा. आत्याबाई स्वयंपाक झाला का सारा, स्वयंपाक झाला का सारा.
आत्याबाई स्वयंपाक झाला का सारा, स्वयंपाक झाला का सारा, स्वयंपाक झाला का सारा, स्वयंपाक झाला का सारा?
सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला आली मायले मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
हिला उठाया वाजला एक, हिला उठाया वाजला एक, हिला उठाया वाजला एक, हिला उठाया वाजला एक.
हिला उठाय वाजला एक, हिला उठाय वाजला एक, हिला उठाय वाजला एक, हिला वाजला एक.
आत्याबाई तुमच्या लेकाला लागली भूक, वाढून द्या त्या का ताट. आत्याबाई तुमच्या लेकाला लागली भूक, वाढून द्या त्या का ताट.
लागली भूक घालून द्या त्या घात. आत्याबाई
सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला आली मायले मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
हिला उठाया वाजले दोन, हिला उठाया वाजले दोन, हिला उठाया वाजले दोन, हिला उठाया वाजले दोन.
हिला उठाय वाजले दोन, हिला उठाय वाजले दोन, हिला उठाय वाजले दोन, उठाय वाजले दोन.
आत्याबाई काढून आणा धुन, माझ्या मम्मीचा आलाय फोन. आत्याबाई काढून आणा धुन, माझ्या मम्मीचा आलाय फोन.
आत्याबाई काढून आणा धुन, माझ्या मम्मीचा आलाय फोन. आत्याबाई काढून आणा धुन, माझ्या मम्मीचा आलाय फोन.
सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला आली मायले मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
हिला उठाया वाजले चार, हिला उठाया वाजले चार, हिला उठाया वाजले चार, हिला उठाया वाजले चार.
हिला उठाय वाजले चार, हिला उठाय वाजले चार, हिला उठाय वाजले चार, हिला उठाय वाजले चार.
आत्याबाई पुसून घेत्या का घर, पुसून घेत्या का घर. आत्याबाई पुसून घेत्या का घर, पुसून घेत्या का घर.
आत्याबाई पुसून घेते का घर, पुसून घेते का घर. आत्याबाई पुसून घेते का घर, पुसून घेते का घर.
सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.
सुनबाई मला आली मायले मजा झाली. सुनबाई मला आली मायले मजा झाली.
आत्याबाई तुम्ही लई ज्ञानी, तुम्ही लई ज्ञानी. आत्याबाई तुम्ही लई ज्ञानी, तुम्ही लई ज्ञानी.
आत्याबाई तुम्ही लई ज्ञानी, आत्याबाई तुम्ही लई ज्ञानी, आत्याबाई लई ज्ञानी.
आत्याबाई लई ध्यानी.
माई घालून द्या त्या कायनी, घालून द्या त्या कायनी, माई घालून द्या त्या कायनी, घालून द्या त्या कायनी. हा सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली. आत्याबाई तुम्ही लई भारी, तुम्ही लई भारी. मला आणते का दुधाची चरी, आणते का दुधाची चरी, मला आणते का दुधाची चरी, आणते का दुधाची चरी. सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली. आत्याबाई तुमचं काम लई मोठ, काम लई मोठ. कामाला पाहून दुखत माझं डोकं, दुखत माझं डोकं. सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली. आत्याबाई तुम्ही लई कदरू, तुम्ही लई कदरू. मला टाकून द्या का आथरून, टाकून द्या का आथरून. सुनबाई मला आली मायलय मजा झाली. सुनबाई मला आली मायलय मजा झाली.